ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फडणवीस पडळकरांचे कान पकडत नाहीत, त्यामुळे पडळकरांचा अहंकार वाढलाय, रोहित पवार. गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून बोलताना आमदार रोहित पवार म्हणाले, गेल्या काही दिवसापासून ते आपल्या वक्तव्यातून गरळ ओकत आहेत. ते खालच्या स्तरावर बोलत आहेत. अशावेळी त्यांचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस हे त्यांचे कान पकडत नाहीत, त्यांच्यामुळे पडळकर यांचा अहंकार वाढलेला आहे. पाहूया आमदार रोहित पवार काय म्हणतात ते.
दादा, आता आपण बुलढाणा दौऱ्यावर आहात, काय नेमकं प्रयोजन?
आज इथे येण्याचं कारण शिंगणे साहेबांना भेटायला आलो होतो, सांत्वन करण्यासाठी व त्यांच्या दुःखामध्ये पवार परिवार आहे, आम्ही सर्वजण आहोत, यासाठी त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. इथं येऊन धीरज भाऊंच्या इथं सुद्धा, आमदार धीरज भाऊंच्या इथं सुद्धा इथं असणारे जे सर्व पक्षीय पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा झाली, काही लोकांशी चर्चा झाली. पण एक गोष्ट इथं जाणवते की गेल्या काही दिवसांमध्ये इथं जो काय अवकाळी पाऊस झालेला आहे, खूप मोठं नुकसान या भागातल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि इथं पंचनामे ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ते पंचनामे केले जात नाहीत. असे बरेच काही सामाजिकसुद्धा विषय आहेत, पण इथं येण्याचं कारण हे व्यक्तिगत कौटुंबिक होतं.